नमस्कार. 20 जुलै रोजी कोकणसाद या वृत्तपत्राचा 36वा वर्धापन दिन साजरा होत आहे. या वृत्तपत्राला आमच्या शिवसेनेच्या परिवारातर्फे आमच्या खूप खूप शुभेच्छा. कोकणसाद हे गेली 36 वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यात ग्रामीण भागातील जनतेच्या समस्या प्रशासन व शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी जे मौलिक काम करतं, त्या त्या मौलिक कामाचं जे मोठं योगदान आहे ते खूप मोठं योगदान आहे. आणि या योगदानाच्या मुळेच कोकणसाद गेली 36 वर्षे जे काम करतं, त्या अनेक समस्या सोडवण्याचं काम या कोकणसाद या वृत्तपत्राच्या माध्यमातून झालेलं आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ते निपक्षपणे काम करत असताना मग कुठल्याही एका पक्षाच्या मागे न राहता किंवा एखाद्या वृत्तीच्या मागे न राहता जे निपक्ष आहे ते मांडण्याचं काम गेली 36 वर्षे करीत आहे. आणि या कोकणसादाच्या माध्यमातून अनेक समस्या आजपर्यंत मार्गी लागलेल्या आहेत आणि यामुळे त्यांच्या पुढील वाटचालीत आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना चांगलं काम त्यांच्या हातीन घडो, त्यांच्या जे वृत्तपत्र प्रतिनिधी आहेत त्यांनाही चांगलं आरोग्य मिळो, यासाठी मी शिवसेनेच्या वतीने पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो.